मित्रांनो, ज्योतिषशास्त्रात राहूला कलियुगाचा राजा म्हटले जाते. हा असा ग्रह आहे जो आपल्या आयुष्यात अचानक बदल घडवतो. कधी संधींचा दरवाजा उघडतो तर कधी वादळासारखे संकटही आणतो. पण जेव्हा राहू दीर्घ निद्रेतून जागा होतो तेव्हा त्याचा प्रभाव संपूर्ण ब्रह्मांडात जाणवतो. आज आपण जाणून घेणार आहोत, अठरा वर्षांनंतर मृत अवस्थेतून जागृत होऊन राहूने कुंभ राशीत पाऊल ठेवले आहे आणि त्यामुळे येणारे बदल तुमच्या जीवनात कसे वादळ घडवून आणतील. अठरा वर्षांनंतर राहूचे तुफान मृत अवस्थेतून जागे होऊन जीवित अवस्थेत आले आहे. कुंभ राशीच्या दहा खऱ्या ठरणाऱ्या भविष्यवाण्या ज्या तुमचे भान उडवून टाकतील. मित्रांनो, कधी कधी जीवनात असा काळ नक्कीच येतो जेव्हा ताकद असूनही माणसाला शांत राहावं लागते, खूप काही सहन करावे लागते. आणि गेल्या चार महिन्यांपासून हीच अवस्था राहू देवांची म्हणजेच कलियुगाच्या राजाची होती. तुम्ही विचार करत असाल का, कारण राहू ज्यांनी संपूर्ण ब्रह्मांडावर आपले साम्राज्य प्रस्थापित करण्याचा निश्चय केला होता तेही आतापर्यंत एका विचित्र कैदेत होते. जेव्हापासून त्यांनी कुंभ राशीत प्रवेश केला तेव्हापासून सर्वत्र असं म्हटलं गेलं, आता राहूचे साम्राज्य येणार. पण प्रश्न असा की ते साम्राज्य कधी येणार? खरंतर मागील चार महिन्यांपासून राहू मृत अवस्थेत होते. ज्योतिषाच्या खोलात गेले तर मृत अवस्थेचा अर्थ असा होतो की जेव्हा एखादा ग्रह आपल्या चोवीस ते तीस अंशाच्या अंतरावर असतो तेव्हा त्या ग्रहाची शक्ती दडपली जाते. जसं एखादा झोपलेला योद्धा तसंच राहूही झोपलेले होते. पण आता गोष्ट बदलणार आहे. जसं दोन सप्टेंबरचा काळ येईल, राहू मृत अवस्थेतून बाहेर येऊन उदित होतील, पुन्हा एकदा जागृत होतील. समजा जणू एखादा म्हातारा योद्धा पुन्हा तरुण होत आहे. प्रथम कुमार, नंतर युवा आणि मग बालकासारखा ताकदीने परिपूर्ण. आणि जेव्हा हा बदल होईल तेव्हा दोन हजार पंचवीस मध्येच दोन हजार सव्वीस ची पायाभरणी केली जाईल. कारण हा राहू आता कैदेतून मुक्त झाला आहे. ज्या पायांवरील बेड्या होत्या त्या आता तुटणार आहे. आणि जेव्हा राहू मुक्त होतात तेव्हा ते फक्त बदलच आणत नाही, तेव्हा ते तुफान आणतात. शास्त्रात म्हटलं गेलं की बहुतांश ग्रह वाऱ्यासारखे चालतात, पण राहू राहू तुफानासारखा येतो आणि हे तुफान कुंभ राशीच्या जीवनाला पूर्णपणे बदलून टाकेल. राहू तुमच्या स्वतःच्या लग्नावर, स्वतःच्या स्थानावर बसले आहेत. आणि इतकंच नाही, त्यांच्या तीन प्रबळ दृष्टीही कमाल घडवतील. पहिली दृष्टी पंचभावावर, जिथून तुमची बुद्धी आणि संततीचा योग जोडलेला आहे.
दुसरी दृष्टी सप्तम भावावर, म्हणजे विवाह आणि भागीदारीचं घर. आणि तिसरी दृष्टी नवम भावावर, म्हणजे भाग्याचं स्थान. विचार करा, भाग्याच्या घरावर राहूची दृष्टी म्हणजे काय? याचा अर्थ असा की आता राहू तुमच्या जीवनाचा वेग बदलून टाकतील. राहूचा स्वभाव समजून घ्या, ते लकीरचे फकीर नाहीत. ते जे सर्व करतात ते करत नाही, आपला मार्ग ते स्वतः तयार करतात. जेव्हा अमृत मिळवण्याचा काळ आला होता तेव्हा राहूने बाकी देवतांची पर्वा केली नाही. फक्त लक्षावर लक्ष केंद्रित केले आणि शेवटी अमृत मिळवले. आता तेच राहू तुम्हालाही तेच गुण देतील. आता ती ताकद, तो जिद्द, ती विद्रोही ऊर्जा तुमच्यात येईल. मोठ्या लाभाचा मार्ग दाखवणारा एकमेव ग्रह म्हणजे राहू. तो तुम्हाला निचतेतून उचलून उंचीवर नेऊ शकतो आणि जर वेळ प्रतिकूल असेल तर उंचीवरून खालीही पाडू शकतो. पण यावेळी राहू सकारात्मक स्थितीत आहे. आणि लक्षात ठेवा, राहूचे स्वतःचे घर नाही, त्यांना घर दिलं शनीने, म्हणून याला राहूचे साम्राज्य म्हटले जाते. आणि आता जेव्हा हे साम्राज्य सुरू होईल तेव्हा याची गुंज सर्वत्र ऐकू येईल. तर चला मित्रांनो, जाणून घेऊया राहूच्या जीवित अवस्थेत येण्याच या त्या दहा मोठ्या खऱ्या ठरणाऱ्या भविष्यवाण्या. पण व्हिडिओ पुढे नेण्यापूर्वी कमेंट बॉक्समध्ये मनापासून लिहा जय श्रीराम, जय बजरंगबली. आणि व्हिडिओला एक लाईक करून त्याला हायप नक्की द्या. मित्रांनो, जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पहिली भविष्यवाणी. पहिली मोठी भविष्यवाणी काय सांगते ते लक्षपूर्वक ऐका. जर अलीकडे आरोग्याबाबत काही समस्या राहिल्या असतील तर आता त्या अवस्थेतून बाहेर येऊन आपल्या व्हिजनकडे लक्ष देण्याची वेळ आली आहे. कारण राहूची शक्ती आता तुमच्या निर्णयांना एका नव्या पातळीवर नेणारी आहे. सर्वप्रथम बोलूया राहूच्या पहिल्या दृष्टीबद्दल, जी पडत आहे तुमच्या पंचभावावर. लक्षात ठेवा, राहू स्वतः शेअर मार्केटचा ग्रह मानला जातो आणि पंचमभावही शेअर मार्केट, गुंतवणूक आणि सट्ट्याशी संबंधित असतो. अशा वेळी ही दृष्टी याचा संकेत देते की जर तुम्ही स्टॉक मार्केट, ट्रेडिंग किंवा कोणत्याही प्रकारच्या गुंतवणुकीशी जोडलेले असाल तर येणारा काळ तुमच्यासाठी मोठ्या फायद्याचे द्वार उघडू शकतो. फक्त इतकंच नाही, पंचम भाव हा कला, क्रिएटिव्हिटी आणि बुद्धिमत्तेचेही प्रतिनिधित्व करतो. जर तुम्ही एखाद्या कलात्मक कार्यात, डिझायनिंग, कंटेंट क्रिएशन किंवा ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर काम करत असाल तर राहूची ही दृष्टी तुम्हाला अभूतपूर्व यश मिळवून देऊ शकते. हा काळ तुम्हाला गर्दीतून वेगळे उभे करू शकतो.
आता बोलूया संततीशी संबंधित बाबींच्या. पंचम भाव हा संततीचेही स्थान आहे. या काळात संततीसाठी शुभ संधी तयार होतील. त्यांच्या अभ्यासात, करिअरमध्ये किंवा कोणत्याही मोठ्या निर्णयामध्ये सकारात्मक प्रगती दिसेल. राहूची ही दृष्टी संततीला शिक्षण किंवा नोकरीमुळे कुठेतरी दूर जाण्याची संधीही देऊ शकते. पंचम भाव हा ज्ञानाचे घर आहे. राहूची दृष्टी येथे एक वेगळीच तीव्रता आणते. जसे देवगुरु बृहस्पती जिथे दृष्टी देतात तिथे वाढ होते, तसेच राहूची दृष्टी जिथे पडते तिथे वाढ तर होते, पण ती सामान्य नसते, अत्यधिक वाढ होते. म्हणजेच हा काळ तुमच्या जीवनात मोठ्या बदलांचा संकेत आहे. आता हा काळ छोट्या मोठ्या निर्णयांचा नाही. राहूचा प्रभाव येत्या दिवसांत तुम्हाला असे मोठे निर्णय घेण्यासाठी प्रवृत्त करेल जे तुमच्या जीवनाची दिशा बदलू शकतात. हा राहूच्या तुफानाचा परिणाम असेल. आता पुढे जाऊया राहूच्या दुसऱ्या दृष्टीकडे, जी पडत आहे सप्तम भावावर आणि ही दृष्टी देखील कमाल करणारी आहे. दुसरी भविष्यवाणी. कुंभ राशीवाल्यांनो, लक्षपूर्वक ऐका. जर तुम्ही व्यवसाय करत असाल किंवा कोणत्याही व्यापारिक कार्यात गुंतलेले असाल तर आता वेळ आली आहे राहूची दुसरी दृष्टी समजून घेण्याची, कारण ही दृष्टी थेट सप्तम भावावर पडत आहे. ज्योतिषशास्त्राच्या भाषेत सप्तम भाव म्हणजे भागीदारी, व्यापार, दाम्पत्य जीवन आणि मोठे करार. राहूची ही दृष्टी संकेत देते की येत्या काळात तुमच्या व्यापारात नवी उंची दिसेल. आतापर्यंत जे क्लायंट्स मिळत नव्हते, ज्या डील्ससाठी तुम्ही महिन्यांपासून प्रयत्न करत होता, त्या डील्स आता मिळायला लागतील. व्यापाराचा विस्तार, मोठे कॉन्ट्रॅक्ट्स आणि महत्त्वाच्या पार्टनरशिप्स हे सर्व राहूच्या कृपेने शक्य होईल. सप्तम भाव हा फक्त बिझनेस पार्टनरशिपचाच नाही, तर तुमच्या दाम्पत्य जीवनाचाही प्रतीक आहे. या काळात असा एखादा साथीदार मिळण्याची शक्यता आहे जो तुमच्या जीवनात स्थिरता आणेल आणि तुमच्या कामातही महत्त्वपूर्ण भूमिका निभावेल. इतकंच नाही, जुने मित्र किंवा जुने संबंध यांच्याकडूनही या काळात तुम्हाला मोठा सहकार्य मिळू शकतो. एखादे काम ज्याची योजना तुम्ही खूप आधी केली होती, पण परिस्थितीमुळे ते अंमलात आणू शकला नाही, राहूच्या दृष्टीच्या प्रभावाने ती अधुरी योजना आता साकार होऊ शकते. म्हणजेच राहूची ही दृष्टी तुमच्या जीवनात नवे संधींचे दरवाजे उघडत आहे. आणि हे फक्त योगायोग नाही, तर हा ज्योतिषशास्त्राचा सिद्धांत आहे की राहू जिथे दृष्टी टाकतात तिथे बदल तुफानासारखा येतो. तयार राहा, कारण राहूचे हे आशीर्वाद आता तुमच्या व्यापार आणि जीवन या दोन्हीत नवी दिशा देणार आहे. तिसरी भविष्यवाणी. आता जाणून घेऊया राहूच्या तिसऱ्या आणि अंतिम दृष्टीबद्दल.
ही दृष्टी थेट पडते नवम भावावर, ज्याला भाग्याचे घर म्हटले जाते. आणि या भावात जी रास स्थित आहे ती आहे सात नंबरची रास, ज्याचे स्वामी आहेत शुक्राचार्य. शुक्राचार्य ज्यांना दानवांचा गुरु मानलं गेलं आहे आणि राहू स्वतः दानव मानला जातो. आता विचार करा, जेव्हा राहूची दृष्टी दानवगुरूच्या स्थानी पडेल तेव्हा तिथे कोणत्याही प्रकारच्या कमतरतेची जागा उरणार नाही. याचा सरळ अर्थ असा की भाग्य तुमचं पूर्ण साथ देईल. समजा तुम्ही मेहनत करून शंभरचं काम केले, पण आतापर्यंत त्याच्या बदल्यात तुम्हाला फक्त चाळीस रुपये, पन्नास रुपये किंवा साठ रुपये मिळत होते. राहूच्या या दृष्टीच्या प्रभावाने तो काळ संपणार आहे. आता तुम्हाला तुमच्या परिश्रमाचं पूर्ण फळ मिळेल. म्हणजेच भाग्य तुमचा मजबूत सहकारी होणार आहे. एवढंच नाही तर वडिलांशी संबंधित कोणता विषय अडकला असेल, एखादा मालमत्तेचा वाद असेल किंवा एखादी जुनी समस्या असेल तर त्यातही सुटकेची शक्यता आहे. करिअरमध्येही जर एखाद्या वरिष्ठ बॉस किंवा सहकार्यामुळे तणाव होता तर तो तणाव आता संपेल. लक्षात ठेवा, राहूची मानसिकता नेहमी अशीच राहिली आहे, मला कोणत्याही परिस्थितीत माझं लक्ष्य साध्य करायचं आहे. जेव्हा अमृत मिळवण्याचा वेळ आला तेव्हा राहूनं सगळे नियम मोडले, पण आपलं लक्ष्य साध्य करूनच थांबले. आता तीच जिद्द, तीच दृढता राहू तुम्हालाही देणार आहे. ही दृष्टी तुम्हाला अशी मानसिकता प्रदान करेल की कुठलीही आव्हाने आली तरी तुम्ही तुमच्या ध्येयावर ठाम राहाल आणि शेवटी ते साध्य कराल. ही राहूची सर्वात मोठी देणगी आहे. अंतिम भविष्यवाणी. प्रत्येक नाण्याची दोन बाजू असतात, तसंच राहूच्या या प्रभावाचेही दोन पैलू आहेत. एका बाजूला हे शक्ती आणि यशाचा मार्ग उघडतो, तर दुसऱ्या बाजूला त्याचा नकारात्मक भाग आहे, भय आणि भ्रम. राहूचा स्वभावच तसा आहे की ते कधी कधी आपल्याला संभ्रमात टाकतात, वारंवार घाबरवतात आणि गोंधळ निर्माण करतात. पण लक्षात ठेवा, हाच तो काळ आहे जेव्हा तुम्हाला या सगळ्या गोष्टींपेक्षा वर उठावं लागेल. स्वतःला एका सकारात्मक ऊर्जेनं भरावं लागेल. तीच विचारसरणी ठेवावी लागेल जी तुम्हाला तुमच्या लक्ष्यापर्यंत पोहोचवेल. राहूनं देखील हेच केलं होतं. जेव्हा अमृत मिळवण्याचा काळ आला तेव्हा सर्वात आधी त्याने आपलं लक्ष्य ठरवले. मग त्याने प्रत्येक परिस्थितीत त्या लक्ष्याकडे पाऊल टाकले. परिणाम असा झाला की त्याने अमृत प्राशन केलं. मात्र यासाठी त्याला मोठी किंमत चुकवावी लागली. त्याचं मस्तक वेगळं झालं. वरचा भाग राहू झाला आणि खालचा भाग केतू झाला. जेव्हा तो भगवान महादेवांकडे पोहोचला तेव्हा भोलेनाथ म्हणाले, राहू, मी तुला माझ्या मुंडमालामध्ये स्थान देतो. म्हणूनच शास्त्रांमध्ये म्हटलं आहे, मुंडरचती माला पन्नगम उपवीतम वाम विभाग गिरिजा रूपम अति ललित.
भगवान विष्णूंनी देखील राहूला आशीर्वाद देताना म्हटले, सत्ययुगात तुझा काळ नसेल, पण जेव्हा कलियुग येईल तेव्हा तू या युगाचा राजा म्हणून ओळखला जाशील. आणि आज आपण कलियुगात आहोत, म्हणूनच राहूचा बोलबाला सर्वाधिक आहे. विशेषतः आत्ताच्या काळात, जेव्हा अठरा वर्षांनंतर राहू आपल्या स्वतःच्या राशीत म्हणजेच कुंभ राशीत आला आहे. हा काळ अभूतपूर्व आहे. आता तुमच्यासाठी कोणतीही मर्यादा नाही. मैदान मोकळं आहे. चेंडू तुमच्यासमोर आहे आणि बॅट तुमच्या हातात आहे. आता हे तुमच्यावर अवलंबून आहे की तुम्ही किती जोरदार फटका मारता आणि तुमच्या जीवनाला कुठवर घेऊन जाता. राहूला प्रसन्न करण्यासाठी भगवान शिवांची आराधना सर्वात प्रभावी मानली जाते. गंगाजलाचे स्नान, पवित्र तीर्थांची यात्रा हे सर्व राहूचे दोष दूर करतात. आणि या काळात तर राहू स्वतः तुमच्यामध्ये विद्यमान आहे. तो तुमच्या राशीत स्थित आहे. म्हणूनच जेव्हा केव्हाही आंघोळ करा तेव्हा पाण्यात गंगाजलाच्या काही थेंब अवश्य मिसळा. यामुळे राहूचा सकारात्मक प्रभाव अधिक मजबूत होईल, भाग्याची प्रबलता वाढेल आणि करिअरमध्ये नवी सुरुवात होईल. तर मित्रांनो, राहूची ही प्रचंड शक्ती आता तुमच्या आयुष्यात नवीन दिशा आणणार आहे. जोवर तुम्ही निर्धाराने लक्ष ठरवाल तोवर राहू तुमच्या पाठीशी उभा राहील. लक्षात ठेवा, राहू भ्रम देतो, पण त्याच वेळी तो असामान्य यशही देतो. त्यामुळे घाबरू नका, तर या बदलत्या काळाचा लाभ घ्या. भगवान महादेवांचे आशीर्वाद तुमच्यावर सदैव राहो. तुमच्या जीवनात समृद्धी, यश आणि आनंद नांदो. मित्रांनो, आजसाठी एवढेच. आम्हाला आशा आहे की आजची ही माहिती तुम्हाला नक्कीच आवडली असेल. तेव्हा व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. हर हर महादेव.